थरापर्यंत पोहोचू शकत आहे. त्यामुळे तुमच्या सर्वांचेच खूप खूप मनापासून आभार. खरं तर स्कॉलरशिपचा अभ्यास करताना जास्त काही कष्ट करण्याची गरज नाही. फक्त गणिताची काही सूत्र किंवा गणित कशा पद्धतीने सोडवावं किंवा त्याचं काही क्लुप्ती हे समजून घेतली तर गणित खऱ्या अर्थाने खूप सोपं आहे. मला गणितात 50पैकी प्रश्नामध्ये 50पैकी 50 माझे प्रश्न बरोबर होते. म्हणजे त्यासाठी मी बेडगे सरांचे आभार मानते. अत्यंत उत्तम पद्धतीने त्यांनी मला गणिताच्या बाबतीत मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर बनगर सरांनी इंग्रजीमध्ये देखील खूपच चांगल्या पद्धतीने मला मार्गदर्शन केलं आणि इंग्रजीत देखील मला फक्त एक माझा फक्त प्रश्न चुकला आणि त्यामुळं त्यांचं देखील मनापासून आभार. त्याचबरोबर कोरे सर आणि जाधव मॅडम या दोघांनी देखील खूप मनापासून माझं वैयक्तिक लक्ष दिलं आणि सांगितलं मला की इथं इथं तुझं चुकतं आहे, इथं इथं तू सुधारणा कर आणि त्यामुळेच मी राज्याच्या गुणवत्ता यादीत बसू शकले. त्यामुळे त्यांचेही खूप मनापासून आभार. माझ्या पप्पांनी देखील खूप कष्ट घेतलं. म्हणजे जे मला गणित कधी सुटत नव्हतं किंवा शाळेत त्यावेळेस वेळ नव्हता मला शाळेत यायचा लॉकडाऊनमुळं, त्यामुळं पप्पांनी देखील ते गणित ते असेच माझ्या पाठीशी आहेत. त्यामुळे त्यांचे खूप खूप मनापासून आभार. तुम्ही देखील तुमचं ध्येय ठरवा आणि त्या वाटेवरून चालत राहा. तुम्हाला देखील अशाच पद्धतीने ध्येयप्राप्ती होईल ह्याची मी खात्री देते आणि माझे मनोगत संपवते.